आणि त्यावेळेला तारकासूर जो होता ना, तारकासूरने काय केलं होतं, ब्रह्माजींची तपश्चर्या केली होती ब्रह्माजींना प्रसन्न करण्यासाठी. आणि ब्रह्माजी प्रसन्न झाल्यावर तारकासूरने काय मागितले, अमरत्व द्या. ब्रह्माजी म्हणाले मी स्वतः अमर नाही, तुम्हाला काय अमरत्व देणार? बोला राधे राधे. ब्रह्माजी म्हणाले मीच अमर नाही, तुम्हाला कुठून अमरत्व देणार? तेव्हा ते म्हणाले की ठीक आहे, महादेवांना जो पुत्र होईल त्याच्या पुत्राच्या हातून माझा वध व्हावा, एवढंच इच्छा पूर्ण करा. कारण त्यांनी हा विचार केला, महादेव तर काय युगानुयुग होऊन जातात, ध्यानस्थ असतात, कधी त्यांचा विवाह होणार, कधी पुत्र होणार. तर त्यांनी हा विचार केला मी तर आता अमरच, कारण महादेवांचा विवाह कधी होणार, कधी पुत्र होणार, असा विचार करून त्यांनी एकच वर मागितले की महादेवांचा जो पुत्र आहे त्याच्या हातून माझा वध होऊ द्या. ब्रह्माजी म्हणाले तथास्तु. आता तारकासूर खूप त्रास देऊ लागला देवतांना. देवता विचार करू लागले आता करायचं काय. आणि इथे प्रभू श्रीरामजींनी महादेवांना सांगितले की तुम्ही पार्वतीशी विवाह करा. आणि तेव्हा महादेवांनी सप्तर्षींना पाठवले. सप्तर्षींना पाठवले पार्वती मातेची परीक्षा घेण्यासाठी. आणि स्वतः मात्र परत ध्यानस्थ. आता एकदा ध्यानात गेले तर परत काढणं अवघडच आहे. सप्तर्षी गेले, पार्वती मातेला म्हणाले, हे बालिके तू काय करतेस? बघा पहिला प्रहार कोणावर केला? नारदजींवर. म्हणजे काय केलं, पार्वती मातेला म्हणाले तू काय करतेस, तू नारदजींचं ऐकती? अरे आजपर्यंत नारदजींनी कोणाचा संसार होऊ दिलाय का? जिथं जिथं नारदजी गेले त्यांचा संसार झालाय का? तेव्हा तुझा होणार आहे आणि तू त्या नारदचा ऐकते का? ज्यांना ज्यांना नारदजींनी उपदेश दिला त्यांचा संसार झाला नाही आणि तू त्यांचा ऐकून तपश्चर्या करते. पार्वती माता काही बोलली नाही, गप्प बसली. तेव्हा ते म्हणाले अगं तू ज्यांच्यासाठी तपश्चर्या करती ते महादेव तुला माहिती का कसे? जटा धारण करणारे, त्यांना घर दार काय नाही, माता पिता नाही, उदासीन असतात, विवस्त्र फिरतात, सदा भस्म लावून फिरतात, सगळ्या अंगाला सर्प लटकलेले, अशा महादेवाला वरणार आहेस का तू? तुझ्यासाठी सुंदर स्थळ आणले आम्ही, विष्णू भगवंतांशी विवाह कर, त्यांच्याकडे सर्व काही आहे, महादेवाकडे काय आहे, काय मिळणार आहे तुला विवाह करून? तेव्हा पार्वती माता म्हणाली मी विवाह करेल तर महादेवांशीच करेल, जरी त्यांच्याकडे काही नसलं तरी त्यांच्याकडे अमूल्य गोष्ट आहे, ती म्हणजे हरिकथा. मी जर त्यांच्याशी विवाह करेल तर मला एक गोष्ट निश्चित मिळेल, ती म्हणजे हरिकथा मिळेल.
यातून एक आपल्याला उपदेश मिळतो पार्वती मातेच्या आचरणातून की कुठलाही वर, बरेच जण म्हणतात मला सुवर पाहिजे, सुवर सुवर. आता सुवर पाहिजे का सुवर पाहिजे? चांगला वर म्हणजे नेमकं काय हो? प्रॉपर्टी असणं म्हणजे चांगला वर आहे का? धनसंपत्ती, गाडी, बंगला, नाम हे चांगला वर आहे? चांगला वर म्हणजे काय? ज्यांच्या मुखामध्ये हरिकथा आहे, भले त्याच्याकडे नोकरी नसली, संपत्ती नसली तरी चालेल, त्यांच्याकडे परलोकाचं धन आहे. कसं असतं की धन संपत्ती असलं म्हणजे चांगलं वर आहे असं नाही आहे. ज्याच्याकडे हरिकथा आहे ना ते परलोकाचं धन आहे. वर सु सुवर म्हणजे चांगलं वर म्हणजे काय माहिती का? ज्यांच्या मुखामध्ये हरिकथा आहे. आणि ज्यांच्या मुखामध्ये हरिकथा आहे ना त्यांचं कुटुंब नेहमी सुरक्षित असतं. सुरक्षित याचा अर्थ काय? परलोकात सुद्धा सुरक्षित, नरकात जाणार नाही. त्यांच्यामध्ये त्यांच्याकडे सुख, शांती, समाधान असतं. बघा, महादेवांकडे सोनं नाहीये, घरदार नाहीये, परंतु त्यांच्याकडे सगळेजण हरिभक्त आहेत. गणेशजी हरिभक्त आहे ना, भागवत लिहिले त्यांनी. कार्तिकेय, त्यांची इच्छा झाली श्रीकृष्ण भगवंतांचा पुत्र होण्याची, जांबवती पुत्र साम कार्तिकेय झाले. दो दोन मुले आहेत, कृष्ण भक्त आहेत आणि चौघ जण भगवंतांचं नामस्मरण करतात. रामचरित्र मानसमध्ये सांगितले गणेशजी सतत राम नाम घेतात. आणि इतकंच नाही, त्यांच्या घरी, त्यांच्याकडे त्या कुटुंबामध्ये सगळेजण सुखी आहेत. तिथं उंदीर आहे आणि उंदराला खाणारा सर्प जो आहे ना तो सुद्धा तिथे, आणि सर्पाला खाणारा मोर सुद्धा तिथे, आणि तिथे नंदी बैल आहे आणि नंदी बैलाला खाणारे सिंह, वाघ सिंह तिथे. परंतु ते एकमेकांशी वैरच नाहीये का? तिथं हरिकथा गान असते, त्यामुळे हे सगळेजण एकमेकांना खाणारे प्राणी सुद्धा तिथे सुखाने नांदतात. विचार करा, कार्तिकेय स्वामींचा मोर आहे वाहन, आणि तो मोर सर्प खात नाही. मोराचा आहार काय? सर्प आहे.
मग अशी सुख शांती तिथंच मिळेल जिथे हरिकथा आहे, प्रभू श्रीरामजींचं नामस्मरण आहे. म्हणून चांगलं वर पक्ष बघायचा असेल ना तर त्यांच्या मुखामध्ये हरिकथा पाहिजे आणि तिथेच आपली कन्या सुखी राहू शकते. म्हणून इथे पार्वती माता म्हणाली सप्तर्षींना, जे सप्त ऋषी होते त्यांना म्हणाली त्यांच्याकडे काय नसले तरी चालेल, सगळ्यात अमूल्य धन आहे ते म्हणजे हरिकथा आहे. बोला राधे राधे. त्यानंतर परीक्षेमध्ये पास झाली, कारण पार्वती मातेचा निश्चय एकदम ठाम होता, महादेवांशीच विवाह करायचा. आणि इथं तारकासूर खूप त्रास देऊ लागला, इतका त्रास देऊ लागला, सगळे देवतांनी विचार केला आता महादेव तर ध्यानस्थ झालेले आहे, त्यांना आता कसं काय जागृत करायचं, यातून बाहेर कसं काढायचं. कामदेवांना सांगितले तुम्हीच एक कार्य करू शकता, तुम्ही एक कार्य करा, सगळेजण तुमचे नाव घेतील, तुमचं जय जयकार करतील. त्यांना मोठेपणा दिला. लोकांना काय मोठेपणा पाहिजे, सगळ्या कथांमध्ये आता कामदेवाचं नाव असतंच. कामदेवाने पाच पुष्प बाण घेतले आणि त्यांनी जे वेध केला, लक्षवेध, आणि महादेवजी ध्यानस्थ बसले होते. एक लक्षात घ्या, महादेव इतके शांत आहे, वैष्णव आहेत, वैष्णवांना क्रोध कधी येत नाही. बरेच जणांना वाटतं कामदेवांना भस्म केले तर त्यांना क्रोध आला, क्रोध नाही आला, ते नेत्र बंद करून होते आणि त्यांना महादेवांना त्यांच्या ध्यानामध्ये प्रभू श्रीरामजींचे दर्शन होत होतं, म्हणून त्यांनी हे दोन नेत्र उघडले नाही, तिसऱ्या नेत्राने बघितलं कोणी पुष्पबाणांचा वर्षाव केलाय, आणि तिसऱ्या नेत्रातून जे अग्नी प्रज्वलित झाली त्याच्यानी कामदेव भस्म झाले. बोला राधे राधे. तपश्चर्या केल्यानंतर तपश्चर्याचा प्रभाव येतो. अशीच एक कथा भागवतमध्ये कपिल मुनींच्या आश्रमात जो घोडा ठेवला होता ना, आणि ते घोडा इंद्रदेवाने ठेवला होता, आणि अंशुमान, दिलीप, भगीरथ यांनी गंगाला प्रकट करण्यासाठी तपश्चर्या केली होती. आणि तेव्हा तिथे सगळे सगरचे पुत्र आले होते, दहा हजार पुत्र. आणि त्यांनी जेव्हा पाहिलं हा घोडा कपिल मुनींच्या आश्रमात आहे, कपिल मुनी ध्यानस्थ होते, नेत्र उघडून पाहता तर काय, दहा हजार पुत्र जे होते ते राख झाले. याचा अर्थ कपिल मुनी क्रोधिष्ठ आहे असं नाही, ते सतोगुणी एक भगवंतांचा अवतार आहे ते. परंतु तपोबलामुळे त्यांच्या नेत्रामध्ये जे तेज होतं त्याने ते भस्म झाले, असा त्याचा अर्थ आहे. इथे महादेव वैष्णव आहेत, वैष्णव कधी क्रोधिष्ठ होत नाही, पण नेत्रांमध्ये त्यांना ने या दोन्ही नेत्रांनी ते प्रभू श्रीरामजींना पाहत होते, म्हणून त्यांनी तिसरा डोळा उघडला आणि कामदेव भस्म झाले. आणि तेव्हा रती रडत रडत महादेवांकडे आली. महादेव म्हणाले कृष्ण अवतार होईल, श्रीकृष्ण द्वापार युगात येतील, त्यांचा पुत्र म्हणून हा तुझा पती कामदेव प्रद्युम्न म्हणून अवतार धारण करेल. बोला राधे राधे.
तेव्हा सर्व देवतांनी स्तुती गान केले महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, विवाहाला तयार करण्यासाठी. आणि तेव्हा महादेवांनी संमती दिल्यानंतर सगळे देवता आपापल्या तयारीला लागले. सगळे देवता आपापल्या तयारीला लागले. सगळ्यात सुंदर मी दिसलं पाहिजे, सगळ्यात सुंदर मी दिसलं पाहिजे. सगळ्यांनी आपले आपले वाहन धुण्यासाठी तयारी लागले. सगळेजण आपापली वाहनं स्वतः धुवू लागले. महादेवांकडे कोणाचंच लक्ष नाही. जे नवरदेव ज्याला सजवायचं ते बाहेर, आणि हे सगळे सजत बसले. लक्ष्मी मातेने एक लिस्ट दिली गणांकडे की या पद्धतीने महादेवांना सजवा. आणि त्या गणांनी पाहिले, सगळ्यात पहिले नाव होतं पीतांबर. आता यांना पीतांबर, आता लक्ष्मीने जे यादी दिली ती विष्णू भगवंत कसे सजतात त्याप्रमाणे यादी दिली. आता हे महादेव कधी सजायचे असे? आणि गणांना काय माहिती? गणांनी पाहिले, पहिलं नाव पीतांबर होतं. त्यांनी विचार केला आता पीतांबर नाही वाघंबर आहे, वाघंबर घालू. त्यांनी वाघंबर घातले. त्यानंतर दुसरं नाव होतं चंदन. आता चंदन कुठून आणायचं? सगळीकडे भस्म लावून टाकले, पांढरे पांढरे. लहान मुलगा बघा कसं पांढरे पांढरे पावडर लावून येतो बाहेर, कुठंही जास्त कुठं कमी, तसं संपूर्ण अंगाला भस्म लावलेलं आहे. त्यानंतर खाली नाव होतं कुंडल, कंकण, नुपूर, हे सगळे भगवंतांचे जे दागिने आहेत, अलंकार आहेत, ते सगळ्यांची नावं होती. नुपूर होतं, कंकण होतं, बाजूबंद होता. आता हे कुठून आणायचं? तर वेगवेगळ्या रंगाचे सर्प होते, काही छोटे होते काही मोठे होते. तर कमरपट्टा म्हणून सर्प बांधला. आता वाघंबर घातल्यानंतर त्याला बांधायला काय पाहिजे ना, वाघंबर वाघंबर घातल्यावर तिथं नाग नागानेच गाठ मारून टाकली कमरपट्टा. छोटे छोटे हिरव्या रंगाचे होते ते कानात घातले सर्प. छोटे छोटे लाल रंगाचे होते ते नुपूर म्हणून घातले. वेगवेगळ्या रंगाचे सर्प. त्यानंतर वैजयंती माला लिहिलेली होती. आता वैजयंती माला कुठून आणणार? मुंडमाला धारण. त्यानंतर मुकुट लिहिलं होतं. मुकुट आणणार कुठून? तर जटाचीच मुकुट तयार केली आणि त्या मुकुटावरती मोरपीस लिहिला होता. मोरपीस कुठून आणला म्हणून चंद्र लावला, तिथे चंद्र लावले. आणि त्यानंतर आता नवरदेव सजल्यानंतर घोडा पाहिजे ना नवरदेवाला, त्या घोडात नाहीये मग नंदीबैल. आता घोड्याला चाबूक असतो असं धरायला, तर त्या नंदीबैला नाहीये म्हणून महादेव उलटे बसले आणि शेपूट धरून बसले. आणि त्यानंतर लिंबू चाकू पाहिजे नवरदेवाच्या हातात, तर लिंबू नाही चाकू नाही म्हणून त्रिशूळ आणि डमरू घेऊन बसले. आणि हे सगळे जण इतके छान सजले, भूतनाथ महादेवांना इतकं छान सजवलं. आता बघा, जेवढे देवता सगळे एकच विचार करत होते की लग्नात मी सुंदर दिसलो पाहिजे. आता खरं पाहिलं ना, लग्नामध्ये कोणाचंच कोणाकडे लक्ष नसतं. सगळ्यांना असं वाटतं की माझ्याकडे कोण बघतंय का.
मी सजली ना, माझ्याकडे कोण बघतंय का? प्रत्येकाचं इथंच लक्ष असतं, पण दुसऱ्याकडे कोणी बघतच नाही, सगळ्यांचं लक्ष स्वतःकडेच असतं. पण इथे सगळे देवता सजून आले, पण सगळ्यात जास्त लक्ष कोणाकडे वेधलं? महादेवांकडे. बघा, लग्नात सगळे सजून आले आणि एखाद्याने फाटके वस्त्र परिधान करून आले की सगळ्यांचं लक्ष जाईल की नाही त्याच्याकडे? म्हणजे लोकांना वाईट बघायची किती सवय. चांगलं सजून आलेल्याकडे लक्ष नाही जाणार, फाटके वस्त्र परिधान कोणी केले तिथं पहिले लक्ष जाईल. त्याचप्रमाणे किती देवता सजून आले तरी महादेवांनी जे पद्धतीने सजले ना, सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे. देवता इतके छानपैकी सजून धजून महादेवांकडे पाहिले, डोक्याला हात लावला देवतांनी. देवता म्हणाले आम्ही तुमच्याबरोबर नाही, आम्ही पुढे जातो. आणि हे बम बम भोले बम बम भोले करत सगळेजण जेवढे भूत ना भूत होते सगळे त्यांच्याबरोबर, भूत पिशाच सगळे महादेवांबरोबर वरात निघाली, सगळे देवता पुढे. आणि इथे सगळेजण वाट पाहतायत, एक एक देवता येत आहेत. अरे इंद्र इतके सुंदर, मग पार्वतीचा पती निश्चितच खूप अजून सुंदर असणार, कारण देवता इतके सुंदर आहे, सगळे देवता येत आहेत, वरुण देव, इंद्रदेव, सगळे देवतांना पाहून इथे सगळेजण विचार करतायत पार पार्वती मातेच्या घरचे की देवता इतके सुंदर आहेत तर ते महादेव आहेत, महादेव किती सुंदर असेल. तेवढ्यात विष्णू भगवंत आले, हा हा हेच वर असणार. तुम्ही का लगेच आरतीचं ताट घेऊन समोर, नाही नाही मी नाही, मागून येत आहेत. अरे बापरे, हे इतके सुंदर आहे, मग ते किती सुंदर असेल. ज्यांची वराती वरातीत इतके सुंदर आहेत तर तो ज्याची वरात निघाली ते किती सुंदर असेल. इथं देवता विचार करू लागले की थोड्या वेळातच सगळेजण मूर्छित होणारे, सरबत पटापटा पिऊन घ्या, जे मी ते ते ग्रहण करा, कारण काहीच वेळात येते मिरवणूक येते, वरात निघालेली आणि आता सगळे मूर्छित होणार, सरबत जेवढ्या वेळात पिता येईल तेवढं पिऊन घ्या. सगळेजणांनी सुरुवात केली. आणि इथून मागून जेव्हा बम बम बोले बम बम बोले करत सगळेजण आले, लहान लहान मुलांना घाई पुढे जाऊन बघायची नवरदेव कसे, लहान मुलं जाऊन घाबरून पळत पळत आले, घरी येऊन सगळ्यांना सांगितलं. सगळेजण म्हणले काहीतरी तुझा गैरसमज होतोय. जेव्हा महादेव समोर आले आणि ही पार्वती मातेची जी आई होती मैना, तिने आरतीचं ताट घेतलं, पाहते तर काय, ती मूर्छित झाली, आरतीचं ताट खाली पडलं, दिवा खाली पडला. दिवा खाली का पडला? इथे दिवा स्वतः म्हणतात की ज्यांच्या मस्तकावर चंद्र आहे त्यांच्या पुढे माझे काय,
राधे राधे.
त्यांना त्यांचं औक्षण करण्याची माझी क्षमता काय. दिवा लज्जित झाले आणि दिवा स्वतःहून खाली पडले.
सगळेजण मूर्छित झाले आणि महादेवजी लगेच ध्यानस्थ बसले. चला बरं झालं, संकट टळलं, लगेच नामस्मरणाला सुरुवात. महादेवांना चान्सच पाहिजे राम नाम घेण्याचा. प्रभू श्रीरामजी प्रकट झाले, म्हणाले तुमचा विवाह आहे, तुम्ही असे आलेत. आणि प्रभू श्रीरामजींनी सांगितल्यानुसार त्याने सुंदर रूप, इतके सुंदर रूप धारण केले की सर्वजण पाहतच राहिले. आणि जेव्हा पार्वती माता आणि महादेवांचा विवाह होता तेव्हा तिथे गणेशजी उपस्थित होते. बरेच जणांना प्रश्न पडतो की गणेश कसे काय उपस्थित होते तिथे, गणेश तर त्यांचा पुत्र आहे. एक लक्षात घ्या, कालच मी सांगितलं कालगणना की कलियुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि सत्ययुग या सगळ्यांची बेरीज केली ना त्रेचाळीस लाख वीस हजार होतात. चार चतुर्युग मिळून त्रेचाळीस लाख वीस हजार. असे एकाहत्तर चतुर्युग होतात तेव्हा एक मनु होतो. असे चौदा मनु होतात तेव्हा ब्रह्मजीचा एक दिवस होता आणि तेवढीच रात्र होते. तर एक मनूमध्ये जेवढे देवता होऊन गेले ना, त्यानंतर दुसऱ्या मन्वंतरात देवता बदलतात. इंद्रदेवाला सुद्धा मृत्यू आहे, ब्रह्माजींचा सुद्धा मृत्यू होणार आहे, ब्रह्माजींना सुद्धा आयुष्य आहे, ब्रह्माजी सुद्धा बदलतात, ब्रह्माजींना सुद्धा चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहे. केवळ महादेव आणि भगवंतांना नाही, ते भगवंत आहे साक्षात आणि महादेव यांच्यामध्ये अंतर नाहीये. दूध आणि दहीतला फरक जो आहे ना तेवढाच फरक आहे त्या दोघात. दूध कृष्ण आहे तर दही शंकर आहे. दुधापासून दही बनते, दह्यापासून दूध बनत नाही. कृष्ण म्हणाले मी शंकर आहे, पण शंकर म्हणाले नाही मी कृष्ण आहे, लक्षात ठेवा. म्हणजे दुधापासून दही बनते, दह्यापासून दूध बनत नाही. कृष्णापासून महादेव बनतील, महादेवापासून कृष्ण नाही होऊ शकत. विश्वरूपमध्ये गीतामध्ये प्रत्यक्ष दाखवले भगवंतांनी. बोला राधे राधे.
राधे राधे.
तर इथे प्रत्येक मन्वंतरामध्ये देवता बदलतात. तर गणेशजींना सुद्धा आयुष्य आहे, गणेश सुद्धा बदलतात. तर त्यावेळेला विवाहामध्ये जे गणेश होते की नाही, त्यानंतर ते गणेश गेल्यानंतर जे गणेश पुत्र म्हणून आले ते दुसरे होते. गणेशजींना सुद्धा आयुष्य आहे, सर्व देवी देवतांना आयुष्य आहे, त्यांचा सुद्धा कालावधी आहे एकाहत्तर चतुर्युगापर्यंत. एकाहत्तर चतुर्युग म्हणजे एक म्हणून झाला ना देवता बदलले, दुसऱ्या मन्वंतरात दुसरे देवता. तुम्हाला सुद्धा संधी आहे इंद्र बनायची, ब्रह्माजी बनायची पण तुम्हाला संधी आहे, बनू शकता.
ब्रह्माजी सुद्धा आपल्यासारखेच तेहतीस कोटी देवी देवता आहे, चौऱ्याऐंशी लक्ष योनीतूनच आले आणि परत ते, म्हणून तर शास्त्रामध्ये लिहिले देवता सुद्धा तरसतात मानव देह प्राप्त होण्यासाठी. देवता म्हणतात की मानव देह दुर्लभ आहे, मानव देहाला जे प्राप्त करण्यासाठी मिळाले ते धन प्राप्त करतात, परंतु हरिकथेमधून जे काय प्राप्त होतं ते देवतांना प्राप्त होत नाही. देवतांसाठी दुर्लभ आहे ही हरिकथा. देवता सुद्धा तरसतात मानव देह प्राप्त होण्यासाठी, त्यांना देवता नकोय. देवता सुद्धा मायापाशात आहे, देवतांना सुद्धा काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, मोह आहे, मायाच्या अधीन आहे देवता. कित्येक वेळा तुम्ही कथेमध्ये हे ऐकलं असेल की अमुक अमुक ऋषी मुनी तपश्चर्या करत होते, इंद्र आले विघ्न आणायला, का तर आपलं इंद्रपद जाईल म्हणून. म्हणजे हे काय, लोभ, मोह, ईर्ष्या, हे षडविकार देवतांना सुद्धा आहे. म्हणून देवतांना सुद्धा जन्म मृत्यू आहे. गणेशजी त्यावेळेस जे होते, गणेश बदलले, नंतर पुत्र म्हणून दुसरे आले. गणेशजी सुद्धा प्रत्येक मन्वंतरात बदलतात. बोला राधे राधे.
राधे राधे.